तुम्हाला ही मस्तपैकी असं तिखट झणझणीत गावरान पद्धतीचा मिरचीचा ठेचा आवडतो का? तर ही रेसिपी नक्की पहा. अगदी मी साधी सोप्या पद्धतीने तुम्हाला मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर खूपच छान लागतो. तर नक्की बनवून बघा एकदा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर सुरुवात करूया आपण असा मस्त असा झणझणीत तिखट गावरान पद्धतीचा ठेचा बनवण्यासाठी. तर इथे बघा मी मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आणि <clears throat> थोड्या कमी तिखट अशा. तर आता काय करायचं, आपल्या मिरच्या या मिरच्यांना आपण मध्यभागी अशी चीर देऊन घेणार आहोत. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण तव्यावरती यांना भाजतो तेव्हा त्या मग गरम जास्त झालं ना की त्यामधून फुटतात. त्यामुळे असं होऊ नये आणि आपल्याला काही दुखापत होऊ नये म्हणून आपण ह्या मिरच्यामध्ये चिरा देऊन घेतल्या. त्यानंतर ह्या ज्या कमी तिखट मिरच्या आहेत त्या खूप लांबड्या आहेत, त्याचे मी असे मोठे तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला ते भाजायला सोपं पडेल. तर इथे मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण वळूया गॅसकडे. ते गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तर तव्यावरती आपण हा ठेचा बनवतो तेव्हा छान पद्धतीने भाजलाही जातो आणि चवीलाही खूप छान लागतो. तर इथे मी पाव कप एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होईल, जास्त आपल्याला लालसर करायचे नाहीत, ह्याचा थोडासा कच्चेपणा गेला आणि कुरकुरीतपणा आला एवढेच आपल्याला भाजून घ्यायचे आणि वरचे सालं थोडीशी हलकीशी निघतील एवढं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हलका हलकासा लालसर कलर आलेला आहे, इतपतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आता आपण काढून घेऊया. आता हे शेंगदाणे मी थंड करून याची सालं काढून घेते. तुम्हाला जर सालासहित आवडत असेल तर तुम्ही सालासहित ही शेंगदाणे मिरचीच्या ठेच्यामध्ये वापरू शकता किंवा कमी जास्त प्रमाणही करू शकता. आता या तव्यावरती आपण घालणार आहोत मिरच्या. तर इथे मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जर तुम्हाला जास्त झणझणीत एकदम तिखट ठेचा आवडत असेल तर फक्त ह्या तिखट मिरच्यांचाही वापर करू शकता. तर इथे मी दोन्ही प्रमाणात समप्रमाणात घेतले आहेत, म्हणजे कसं मिरचीचा ठेचा आपला मुलंही खाऊ शकतील, जास्त तिखट होणार नाही. तर ह्या दोन्ही प्रकारच्या मिरच्या आता तव्यावरती घालून घेतलेल्या आहेत. यामध्ये एक चमचा तेल घालूया, जास्त तेल घालायची गरज नाही आहे. आणि थोडं व्यवस्थित पसरवून घ्यायच्या, म्हणजे एक समान मिरच्या भाजल्या जातील. आणि याला आपण कवर करून मंद गॅसवरती भाजून घेऊया मिरच्या, म्हणजे काय होईल, जास्त धुसकारही होणार नाही, आपल्या घरामध्ये जास्त पसरणार नाही आणि मिरच्याही चांगल्या भाजल्या जातील. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, म्हणजे काय वर खाली करत राहायचं, म्हणजे मिरच्या सर्व बाजूने एकसारख्या भाजल्या जातील. बघू शकता खूप धुसकार सुटतो मिरच्या भाजताना, त्यामुळे ह्याला कवर करूनच आपण मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मध्ये एक एक मिनिटाने आपण फक्त चेक करत राहायचं मिरच्या भाजल्या गेल्या आहेत की नाही. जास्त वेळही लागत नाही, दोन तीन मिनिटांमध्ये मिरच्या चांगल्या भाजल्या जातात. असा मस्त असा खरपूस कलर आला पाहिजे त्याला.
आता यामध्ये ना मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालते, दहा एक लसणाच्या पाकळ्या घाला, म्हणजे मिरचीचा ठेचा खूप छान लागतो आणि मिरचीबरोबर लसूणही चांगली भाजली जाईल. त्यामुळे आपण ह्या मिरच्या बघू शकता जिथे भाजल्या गेल्या नाही आहे तिथे अशा पलटून पलटून आपण ह्या मिरच्या एक समान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर परत आपण याला कवर करून भाजून घेऊया. तर लसूण पटकन भाजली जाते, त्यामुळे जास्त वेळही लागत नाही. मध्ये मध्ये मी मिक्स करत जाते. तर बघा कलर किती छान आलेला आहे, मस्त खरपूस असा कलर आलेला आहे. इतपत असं आपल्याला ह्या मिरचीच्या ठेच्यासाठी मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता बारी आहे यामध्ये जिरं घालण्याची. तर मध्यभागी किंवा साईडला थोडंसं जिरं घालायचं, एक अर्धा चमचा एवढं. जिऱ्यामुळे काय होतं, ठेच्याला चवही खूप छान येतो आणि जिरं आधी घालायचं नाही, कारण ते बारीक असतं त्यामुळे पटकन भाजलं जातं. जर जास्त भाजलं गेलं तर कडवट असा ते चव येईल आपल्या ठेच्याला, त्यामुळे ते सर्वात शेवटी घालायचं आणि फक्त एक सेकंदभर आपण हे ह्याच्यामध्ये मी तव्यावरती असंच भाजून नंतर पटकन मिक्स करून घ्यायचं. म्हणजे उरलेलं सुरलेलं जे जिऱ्याचं कच्चेपण आहे ते मिरचीबरोबर भाजत जाईल. मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मस्त असे जिरंही आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. तर कोथिंबीर बघू शकता मी देठासहितच वापरलेली आहे. असे मोठे देठ असतील तर वापरू शकता, खूप छान चव येते. आता मिरची कोथ मिरचीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही कोथिंबीर फक्त तव्यावरती अशी परतून घ्यायची, म्हणजे काय होईल जास्त ती शिजणार नाही आणि क करपणार नाही. त्यामुळे कोथिंबीर थोडं हलका गरम तवा असताना त्यावरती घालून आपण ही मिक्स करून घेऊया. आणि तवा लक्षात ठेवा, गॅस बंद केली आहे मी आता. आणि कोथिंबीर घातल्यानंतर एक मिनिटभर फक्त आपण ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता पूर्णपणे थंड करून घेऊया, म्हणजे आपल्याला हे मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटायला सोपं पडेल. तर हे आपलं मिश्रण मिरचीचं थंड झालेलं आहे. तर हा ठेचा मी मिक्सर जारमध्येच बनवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर खलबत्त्यामध्येही बनवू शकता. तर झटपट होण्यासाठी मी मिक्सर जारचा वापर करत आहे. आता हा आपल्याला जाडसरच वाटायचा आहे, जास्त बारीक करायचं नाही. आता यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाण्याची मी सालं काढून घेतली, तर रफली अशी सालं काढून घ्यायची. सालासहित आवडत असेल तर सालासहितही घालू शकता. आता इथे मीठ घालायचं आहे, तर मीठ थोडंसं जरा जास्त घालायचं, कारण ठेच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त असेल तर चव खूप छान लागते. आणि हा ठेचा तुम्ही ब <clears throat> अगदी असं जाडसर असं वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही. बघू शकता की ते जाडसर असा मी हा वाटून घेतलेला आहे. मध्ये मध्ये शेंगदाण्याचे दा दाणेही दिसत असतील. असा हा ठेचा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. खूपच छान लागतो हा ठेचा. बनवून तुम्ही आठ दिव आठ ते दहा दिवस ठेवू शकता. कुठे प्रवासाला वगैरे बाहेर जायचं असेल तर हा ठेचा तुम्ही घेऊन जाऊ शकता. अगदी अजिबात खराब नाही होत, फ्रेश शिवायही हा चार पाच दिवस आरामात टिकतो, कारण मिरच्या वगैरे आपण व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली.